नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे आज जवळपास ग्राउंडवरती आठ लाईन आहे ट्रॅक्टरच्या आहे. पहिले पहिले शेडमध्ये पिकअपची एक लाईन, एक ते दीड लाईन आहे मित्रांनो, आणि ट्रॅक्टर इकडं उर्वरित दुसऱ्या शेडमध्ये. बाकी आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जवळपास आठशे प्लस आवक असेल. अचानक आवकेत वाढ झाली मित्रांनो, परवाच्या तुलनेत शनिवारच्या तुलनेत आज आवकेत वाढ आहे. बाजारभावाची काय परिस्थिती पुढील येत्या पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. क्वालिटीचे सगळे बाजारभाव आपण जाणून घेऊ, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये. मित्रांनो, चॅनलला जर अजून पण कनेक्ट सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट तुम्हाला वेळोवेळी येत जातील. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आवकेत थोडी वाढ आहे तर बाजारभावात पण बदल झाला आहे. तो बदल किती नाही तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ लोएस्ट टू हाय सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव. व्हिडिओ मात्र स्किप न करता बघा, सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. किती गेला? किती हा? नऊशे नऊशे पंच्याहत्तर रुपये, एक हजारला पंचवीस रुपये कमी, नऊशे पंच्याहत्तर रुपये. मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे, मीडियम साईजमध्येच कांदा. काय भाव गेला? नऊशे पंचवीस रुपये, सव्वा नऊशे रुपये, उंबरखेड. हा पण मित्रांनो मीडियम साईजमध्येच आहे कांदा. क्वालिटी बघू शकता, साईज आहे चाळीस पंचेचाळीस प्लस, ॲव्हरेज क्वालिटी, नऊशे नव्वद रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, पन्नास प्लस तर आहेच. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलरमध्ये डबल पत्ती आहे, साईज कलर क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला कांदा आहे, एक साईज पन्नास पंचावन्न प्लस. काय गेला दादा? बाराशे पंधरा, one thousand two hundred fifteen rupees, बाराशे पंधरा. कुठले दादा कांदे? उंबरखेड. बियाणं कोणते आपले? घरगुती, घरगुतीच बियाणं. मित्रांनो, हा पण ॲव्हरेज क्वालिटीमध्येच आहे, याच्यामध्ये थोडा गोल्टा मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, थोडा डागळेल पण कांदा आहे त्याच्यामध्ये. साईज आहे ते चाळीस पासून पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज. काय गेला हो दादा?
नऊशे त्रेसष्ट.
नऊशे त्रेसष्ट रुपये. नारायण टेंबी का? पिंपळगाव. ओके, नारायण टेंबी पिंपळगाव. काय गेला माऊली? नऊशे साठ दे, नऊशे साठ. मित्रांनो, उंबरखेडचा कांदा आहे. डोकळे साहेब, काय परिस्थिती आहे आज? काय भाव गेले?
परिस्थिती बरी आवक जास्त आहे आज.
आज आवक वाढली, अचानक आवक वाढली भाऊ. ठीक आहे, आज काय भाव गेला आपला?
आठशे बावन्न.
आठशे बावन्न रुपये मित्रांनो, आठशे बावन्न, साडेआठशे रुपये. कांदा quality medium size, average quality, quality बघू शकता. आपला किती गेला दादा? नऊशे पंधरा. कुठला कांदा आहे? चिंचखेडचा कांदा आहे, नऊशे पंधरा रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. एक हजार सोळा रुपये, वन थाउजंड सिक्स्टीन रुपीज, एक हजार सोळा. कांदा क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे. साईज बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस पन्नास. कुठले काका? काय गेले गोल्टी? सातशे सदुसष्ट रुपये, सातशे सदुसष्ट रुपये गोल्टी मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी सातशे सदुसष्ट रुपये. आहे रे गाव गावठी कांदा आहे मित्रांनो, दळवटचा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती गेला हो? एक हजार सत्तावन्न रुपये दळवट. उंबरखेडचा आहे, मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला? साडेनऊ. ठीक आहे, साडेनऊशे रुपये. साडेसातशे दिंडोरी गोल्टी. काय गेला माऊली? कुठला कांदा? करंजी. ठीक आहे, बाराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये, साईज चाळीस पंचेचाळीस प्लस आहे, एक साईज कांदा आहे सुपर क्वालिटी मध्ये, करंजी बाराशे. किती गेला रे दादा? एक हजार, एक हजार रुपये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, एक हजार. चिंचपाडा कळवण, गावठी माल, शिंगाशी. काय गेला? तेरा साठ. ठीक आहे, एक हजार तीनशे साठ रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो मीडियम साईज मध्येच आहे, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, गावठी माल आहे, शिंगाशी. कळवण का? करंजवन. काय गेला वा? किती? चौदा देखा, चौदाशे रुपये, वन थाउजंड फोर हंड्रेड. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये, करंज वनचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज, चौदाशे, वन थाउजंड फोर हंड्रेड. काय गेला हो माऊली? तेरा चौसष्ट. तेराशे चौसष्ट. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, तेराशे चौसष्ट रुपये, गोळा साईज मध्ये, साईज सगळी पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, चिंचखेड. काय गेला काका?
वाट लागली.
वाट लागली का?
मग काय लागली?
किती गेला आज?
हजार अकराशे.
हजार अकरा का?
दहा चाळीस.
ठीक आहे, एक हजार चाळीस रुपये, वन थाउजंड फोर्टी.
काय
कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एवढा चांगला कांदा आहे, परिस्थिती अवघड आहे कांद्याची, काय ठेवून अवघड आहे हो.
वाट लागली, शेतकरी मेला. हा, नाही सुधारणार.
परिस्थिती सुधारणाच काहीच, थोडी जाती काहीतरी पाच पन्नासनी वर, परत पाच पन्नासनी खाली, काही मजाच नाही राहील.
हा, काही खरं नाही.
कुठले तुम्ही?
चारोशेचे.
Okay okay.
नऊशे रुपये. नऊशे. कुठला आहे कांदा? करंजखेडचा कांदा आहे. नऊशे अकरा आहे ना? बरं, नऊशे अकरा रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी नऊशे अकरा रुपये. भाऊ किती गेला रे?
बाराशे.
बाराशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
आनंद काटा का?
बाराशे ऐंशी रुपये. एक लरेचा कांदा आहे, बाराशे ऐंशी एक साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गावठी कांदा आहे, बाराशे ऐंशी रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे. बघू शकता करायला विचारून. काय भाव गेले काका आज?
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस रुपये. काय परिस्थिती वाटते एकंदरीत कांद्याची?
नाही, काही मजा नाही. निम्याला निम्म खराब झालं.
आणि जेव्हा काढले तेव्हा तुमचे भाव बरे जात होते.
तेव्हा बरे होते.
आता पाच महिने झाले जवळपास ठेवून.
हो, एवढं सांभाळून जर असं जात असं काय मजा नाही.
निम्म्याला निम्मे खराब होऊन जरी परिस्थिती म्हटलं अवघड परिस्थिती नाही. शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे याच्या पुढे? खर्च तरी निघतील घ्यायच्यातून.
खर्च पण निघणार.
ठीक आहे, चालते, चला.
साडेसातशे.
साडेसातशे रुपये गोल्टी मित्रांनो, साडेसातशे. कुठली दादा गोल्टी?
काय म्हणा?
धामणवाडी. बर, साडेसातशे रुपये. नऊशे गोल्टी मित्रांनो, नऊशे रुपये. कुठली गोल्टी दादा?
गंगापाडा लाखन.
लाखलगाव, तालुका नाशिक.
नाशिक.
बर, धन्यवाद. माऊली काय भाव गेला कांदा? अकरा ब्याण्णव. बाराशेला आठ रुपये कमी, आठ अकराशे ब्याण्णव रुपये. क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज पंचा पन्नास पंचावन्न प्लस. कुठले आहे दादा? हेलदरी. सव्वा अकरा, अकराशे पंचवीस रुपये, एक हजार एकशे पंचवीस. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले आहे दादा कांदे?
पिंपळणारे.
पिंपळणार. किती गेला? नऊशे बावन्न. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी साडे नऊशे रुपये. मित्रांनो, मीडियम साईज गोल्टा थोडा गोल्टापेक्षा मोठा येईल साईज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला?
नऊशे एकवीस.
नऊशे एकवीस. कुठले कांदे?
करंजाळी.
करंजाळीचे कांदे नऊशे एकवीस रुपये. गावठी कांदा आहे, मीडियम साईज. हा काय गेला हो दादा?
नऊशे अठ्ठावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये. गावठी कांदाच आहे. कुठला आहे दादा कांदा?
नाशिक.
नाशिक. बर,
हजार रुपये.
एक हजार. कुठला आहे कांदा?
किरसाने.
शिरसानेचा कांदा आहे, एक हजार रुपये. ठीक. अजून कांदा आहे का?
हो, आहे अजून.
खराब किती झाले टक्के?
झाली पंचवीस टक्के.
बर, ठीक. काय गेलं माऊली? साईज चांगली मित्रांनो, कलर डबल पत्तीमध्ये, साईज कलर बघू शकता. साईज पन्नास प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला?
हा, अकरा सव्वीस.
अकरा सव्वीस. कुठला आहे कांदा?
कानळात.
कांदळाचा कांदा आहे, अकराशे सव्वीस रुपये. बियाणं कोणतं दादा? आंबर. हा किती गेला माऊली?
अकराशे.
अकराशे. कुठला आहे कांदा?
कानावर.
कांदळाचा कांदा आहे, अकराशे रुपये. साईज कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता. तीनशे अडतीस रुपये खात. काय भाव गेला? नऊशे ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, नऊशे ऐंशी रुपये. हजारला वीस रुपये कमी. कुठले दादा? ओझरचे. बियाणं कोणतं आपलं? बिया बेला. ठीक. किती गेला?
साडेआठशे.
साडेआठशे रुपये. चालेल, वाढलं वाटतं मार्केट आज.
मग मार्केट वाढवलं आज तुम्ही.
ठीक आहे, साडेआठशे रुपये गेले. कांदा क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती वाटते आजची एकंदरीत?
डाऊन आहे आज.
अवघड परिस्थिती.
तीनशे डाऊन आहे आज.
हा ना, हाच कांदा शनिवार शुक्रवारी हजारच्या वरती जायचं. ठीक, कुठले आपण?
पंचवीसशे.
हो गेला नऊशे. ठीक आहे, नऊशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये, ॲव्हरेज क्वालिटी, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला कांदा दादा?
नांदोडी.
हा, नांदुर्डी.
नांदोडी.
बर, ओके. नऊशे नव्वद, नऊशे नव्वद रुपये, हजारला दहा कमी. कुठला आहे दादा कांदा? कांदळात बियाणं कोणते आपलं?
हेच आपला आंबट.
ओके, काय भाव गेले?
आठशे साठ.
आठशे साठ रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, आठशे साठ रुपये. एक हजार पंच्याऐंशी रुपये. मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस साईज येईल सगळे कांद्याची. कुठले काका? कुठले? साकोरा. ठीक आहे, बियाणं कोणतं होतं आपले? रोप आणलं डायरेक्ट. ओके, किती गेला?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद रुपये. मित्रांनो, साईज कलर चांगली आहे, नऊशे नव्वद रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, साईज जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज. कुठले दादा कांदे?
हे काय
खेरवाडी. काय परिस्थिती वाटते आज मार्केटची?
मार्केटची परिस्थिती बिकट, परत डाऊन.
परत डाऊन झालं, थोडं सरकलं होतं एक दोन दिवस.
आता आवक वाढल्यामुळे मार्केट परत डाऊन झालं.
शे दीडशे रुपयांनी डाऊनच आहे आज. ठीक आहे, चालेल चालेल.
एक हजार तीस रुपये.
एक हजार तीस. कुठला आहे कांदा? चितीगावचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार तीस. साईज आहे मीडियम साईज मध्ये, कलर डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
बियाणं येलो आहे.
येलोराचं. एक हजार तीस रुपये.
आपली डेली अपडेट.
काय भाव गेले माऊली?
सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी रुपये गेला. कुठला कांदा आपला?
वाढाळी नजीक.
ओके, वडाळी नजीकचा कांदा आहे, सातशे ऐंशी रुपये.
बोला.
किती गेले?
एक हजार रुपया.
एक हजार रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, एक हजार. कुठला आहे काका कांदा?
हो सर, बियाणं नाही सांगते.
बियाणं कोणतं आहे आपले? ठीक आहे, घरचाच कांदा आहे का आपला? कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीत?
काय माल खराब हो राहिला.
खराब होऊ राहील, पण मार्केट काय वाढा ना.
नाही, मार्केट नाही वाढू राहिला काहीच नाही.
हा ना,
सांगा, हजार रुपयात काय परवडेल?
काहीच नाही ना.
काहीच नाही.
चार पाच महिने ठेवून झाले तुम्हाला, त्याच्यात रिजेक्शनच निम्मा निघाला असं.
हो हो, खूपच खूपच खूपच.
ठीक आहे, चालेल चला. तुमचा काय गेला?
नऊशे चौदा.
नऊशे चौदा रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी.
Medium size.
ठीक आहे, नऊशे चौदा रुपये. कुठले तुम्ही?
रुई रुई.
रुईदारंगाव. बर,
हजार रुपये.
एक हजार. कुठला कांदा?
धारणा सांगवी.
दारणा सांगवी, एक हजार.
मार्केटला रिवर्स झालो आज.
हा ना, परत रिवर्स काय आवक वाढली का परत होऊन जाते लेवल.
नऊशे रुपये.
आपले काय केले दादा?
माझे गेले एक हजार पंचवीस रुपये.
कुठला कांदा आहे?
हिंगणवेडा.
हिंगणवेडाचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार पंचवीस रुपये. बियाणं कोणतं होतं दादा?
पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी. ठीक.
चौदाशे रुपये.
परवा चौदाशे, आज एक हजार.
हो, पंचवीस.
ठीक आहे, म्हणजे साडेतीनशे पावणे चारशेचा फटका आहे.
हा, आता आत्महत्या करावं काय करावं हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. का कांदा रडू राहिला आम्हाला का हसू राहिला ते समजून नाही राहिलं.
बरोबर, काहीच नाही, काहीच कळायलाच मार.
आणि तुमचे मीडियावाले ज्या टाळाला कांद्याची बाजार वाढली का मग गागाट करतात आणि बाजार कमी झाल्यानंतर मग पाहायला येते नाही.
बरोबर, पाहिलं येते नाही.
काय करायचं आम्ही?
बरोबर, याच्यावरती व्हायला पाहिजे ना. आता जरा हजार पाचशे पासून पाचशे पासून पाचशे पासून मार्केट आहे.
का काय करायला पाहिजे तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. नाही तर मग रस्ते खायचे बरंच आहे.
हा ना, काय भाव गेले?
एक हजार तीस.
एक हजार तीस रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी एक हजार तीस.
परवा दिवशी सा- साडे तेराशे गेले होते.
परवाच्या दिवस साडे तेराशे गेले, आज गेले एक हजार तीस. तीनशे रुपयाच्या फटक्या जागेवर.
तिला सव्वा तीनशे रुपयाचा फरक पडला, काय करायचं?
अवघड परिस्थिती हो. कांद्याचं काही गणितच कळा नाही यावर्षी. ठीक आहे. कुठले बाबा?
अकराशे.
अकराशे रुपये. कुठला कांदा आहे? शिंपी टाकळीचा. डबल पत्तीमध्ये साईज चांगली मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता. शिंपी टाकळी. बियाणं कोणते दादा? घरगुती. घरगुती. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे कांदा बाजार चालू आहे. जवळपास शनिवार शुक्रवारच्या तुलनेत आज पाच पन्नास शंभर रुपयांनी थोडेसे कांदा बाजारावर बदल आहे, कमी झाले बाजारभाव. आवक पण मोठ्या प्रमाणात वाढली मित्रांनो. सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे नऊशे ते अकराशे रुपयेपर्यंत आणि सुपर क्वालिटी जाते बारा तेरा चौदा रुपयेपर्यंत. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.